नवरात्रीच्या पावनतिथीवर आज आपण आईचा गोंधळ गाऊया. उधे गंबे उधे, उधे गंबे उधे, उधे गंबे उधे, उधे गंबे उधे. हो उदे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संभळ. फुलवितो ड्युटीची दीपकडी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. उधे गंबे उधे, उधे गंबे उधे, उधे गंबे उधे, उधे गंबे उधे. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, न गोंधळ आईचा मांडतो, न गोंधळ आईचा मांडतो. भवानी भवानी बसली ओठी गडी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. उधे गंबे उधे, उधे गंबे उधे. सान थोर नेनतो न आम्ही दैवाशी जाणतो, न आम्ही दैवाशी जाणतो, न आम्ही दैवाशी जाणतो. घावली घावली मूळ मायेची मुळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. उदे गंबे उदे, उदे गंबे उदे. बोला अंबाबाईचा उधो, रेणुका देवीचा उधो, एकविराईचा उधो, या आदिमायेचा उधो, जगदंबेचा उधो, महालक्ष्मीचा उधो, सप्तशृंगाईचा उधो, काळूबाईचा उधो, तुळजा भवानी आईचा उधो. उदे गंबे उदे, उदे गंबे उदे, उदे गंबे उदे, उदे गंबे उदे.